तुम्हाला जर ही माझी वांग्याची रेसिपी आवडली असेल गावरान पद्धतीने केलेलं, तर लगेच लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. असं मस्त टेस्टी वांगं तुम्ही ट्राय करून बघा गावरान पद्धतीने. जेवढा हा मसाला वांगं दिसायला छान दिसतंय ना, तेवढंच ते चपातीसोबत भाकरीसोबत खायला खूप छान म्हणजे खूप छान लागतं. हो, the spicy kadai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे अशी गावरान पद्धतीने वांग्याची भाजी बनवलेली आहे. आता ही भाजी कशी बनवायची, ह्याला काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. असं मस्त हिरव्या मिरचीच्या वाटणाचं आपण इथे वांगं बनवणार आहोत. मी ज्याप्रमाणे बनवते त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा. चला आपण लगेच सुरुवात करूया. या भाजीला लागणारं साहित्य दाखवते. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले, अर्धा कुडी इथे लसूण घेतलेले, आल्याचे तुकडे घेतलेले बारीक बारीक, एक चमचा भरून इथे पांढरे तीळ असे भाजून घेतलेले, धणे पण इथे हलकेसे भाजून घेतलेले. त्यानंतर इथे मी खोबरं घेतलेले, हे खोबरं पण आपण इथे छान असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलेले. कोथिंबीर घेतलेली थोडीशी आणि इथे 4 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या. अर्धी वाटी शेंगदाणे इथे भाजून घेतलेले. सर्व साहित्य मी इथे भाजूनच घेतलेले. आपल्या या वांग्याच्या भाजीला लागणारं साहित्य इथे मी तुम्हाला दाखवलेले. आपण इथे गावरान पद्धतीने वांगं बनवत आहोत. तर सर्व साहित्य मी इथे मिक्सरला फिरून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. चालू बंद चालू बंद करून एकही पाण्याचा थेंब न टाकता आपण इथे हे वाटण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. सेम याच प्रकारचं वाटण वाटून घ्यायचं आपण, जास्त जाड पण नाही आहे आणि जास्त बारीक पण नाही. सर्वात आधी काय करायचं, इथे मी एक बाऊल घेतलेला आहे मोठा, त्याच्यामध्ये एक तांब्या भरून पाणी ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे एक चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं मीठ, की पूर्ण मीठ हे विरघळलं पाहिजे या पाण्यामध्ये, की आपली वांगी काळी पडत नाही. वांगं घ्यायचं आपण, आता काटेरी बाजू ती अशी कट करून घ्यायची, सर्व बाजू अशी कट करून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे जे देठ दिसतं ना, ते देठ पण आपण इथे हे जे काळं असतं ते कापून घ्यायचं आणि त्यानंतर याला आपण असं कट करून घ्यायचं आहे पूर्ण. सर्व वांगे इथे असे बघूनच घ्यायचे, किडके वगैरे असतात. हे बघा, इथे सर्व वांगी अशी न किडके असलेलीच आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि इथे मी लहान साईजची वांगी घेतलेली आहे.
इथे सर्व वांगे मी असेच करून घेतलेले आहे. पूर्ण आपली वांगी इथे चिरून झालेली आहे. पूर्ण मसाला या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता मसाला काढल्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं की जेव्हा आपण या वांग्यामध्ये भरून हा मसाला की आत वांग्यामध्ये पण शिजल्यानंतर त्या मसाल्याला पण चव लागली पाहिजे, त्यासाठी आपण इथे थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे अर्ध्या चमच्यालाही कमी मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. तर हे सर्व टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद ही छान लागली पाहिजे या सर्व मसाल्याला. इथे आपण हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे छान. तर इथे वांगं घेतलेलं आहे, त्याचं पाणी काढलं आहे दाबून, त्याच्यामध्ये आता आपण हा मसाला भरून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला इथे एकदम दाबून दाबून भरून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, पूर्ण असा दाबूनच मसाला भरायचा आहे की खाताने त्याची टेस्ट छान लागली पाहिजे. इथे सर्व मसाला मी वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे. इथे गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये आपण एक पळी भरून तेल टाकून घेतलेलं आहे. अजून एक पळी भरून तेल टाकलं. इथे 2 पळ्या भरून तेल ॲड केलेलं आहे. तेल तापल्यानंतर इथे 1 चमचा भरून मोहरी टाकून घेतलेली आहे. 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे. मस्त फ्राय झालं, चांगला तडतड आवाज आला जिरे मोहरी कढीपत्त्याचा की त्यानंतर आपण इथे लगेच आपले हे जे वांगी आहे सोडून घ्यायची. सावकाश सोडायची, तेल गरम आहे. आणि ही वांगी आपण ह्या तेलामध्ये छान मस्त हलकेसे थोडासा कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. जास्त वेळ नाही करायची, एक कलर हलकासा चेंज झाला इथे तो मसाला टाकून घेणार आहोत. मसाला आपण तेलामध्ये लगेच का नाही टाकला की आपला पूर्ण मसाला आहे तो पूर्ण आपण ऑलरेडी कच्चा नाही घेतलेला, भाजून घेतलेला आहे, म्हणून आपण इथे आधी वांग फ्राय करून घ्यायचं आहे. वांग्याचा कलर पण तुम्ही बघू शकता थोडासा चेंज झाला लगेच. त्याच्यामध्ये जो राहिलेला मसाला आहे तो पण आपण टाकून घ्यायचा लगेच. मीठ टाकून घेत आहे. आपण आधी पण त्या मसाल्याला मीठ टाकलेलं होतं वांग्यात भरायच्या आधी, म्हणून इथे बेताचंच मीठ टाकून घ्या. मीठ कसं कमी पडलं तर आपण वरतून घेऊ शकतो, लागेल तसं वरून घेऊ शकतो, पण जास्त झालं की उगाच भाजी खारट होते. आता आपण हा मसाला मस्त याच्यामध्ये छान फ्राय करून घेऊ पुन्हा एकदा. असं मस्त टेस्टी वांगं तुम्ही ट्राय करून बघा गावरान पद्धतीने. जेवढा हा मसाला वांगं दिसायला छान दिसतंय ना, तेवढंच ते चपातीसोबत भाकरीसोबत खायला खूप छान म्हणजे खूप छान लागतं. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी यूज करायचं आहे.
इथे गरमच पाणी टाकून घ्यायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही, म्हणजे नॉर्मल पण नाही टाकायचं, थोडंसं साधारण गरम करून घ्यायचं आणि तेच पाणी इथे यूज करायचं. आणि पाणी टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पण थोडंसं गरम पाणी टाकून घेतलेलं आणि ते पण इथे ओतून घेते. आपण हे छान शिजून देणार आहोत. मस्त आपण एक 5-10 मिनटं लागेल आपल्याला, कारण आपण वांगं मसाल्यामध्ये हे छान फ्राय करून घेतलं होतं, इथे जास्त वेळ लागणार नाही. मी ज्याप्रमाणे ही भाजी बनवली ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, 100% अतिशय टेस्टी ही भाजी होते वांग्याची. आणि मी जे साहित्य घेतले इथे भाजून तुम्हाला दाखवलं मी काय काय भाजून घेतलेले, तेच साहित्य घेऊन तुम्ही भाजी बनवून बघा, मस्त अशी टेस्ट भाजीची येते. इथे आपण चेक करूया, सर्व वांगे इथे आपले शिजून झालेले. तुम्ही मस्त अशी इथे गावरान पद्धतीने वांगं आपले इथे तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि भाजी जेवढी दिसायला छान दिसते तेवढीच ती खायला पण खूप चविष्ट लागते. तुम्हाला जर ही माझी वांग्याची रेसिपी आवडली असेल गावरान पद्धतीने केलेलं, तर लगेच लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.